Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना सोलापूरतर्फे डॉक्टर वजाहत मिर्झा, चेअरमन, वक्फ बोर्ड, महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभाग यांची भेट घेऊन प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती पूर्वीप्रमाणे चालू राहण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्रातील मानसेवी शिक्षकांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये 180 विद्यार्थ्यांसाठी एक मानसेवी शिक्षकाची नियुक्ती ही जाचक अट रद्द करा आणि मानधन वाढ करा, मानसेवी शिक्षकांना कायम करा, मराठी भाषा फाउंडेशन योजना 5 ते 10 पर्यंत राबवण्यात यावी इत्यादी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावर येणाऱ्या अधिवेशनात तारांकित प्रश्नामध्ये समाविष्ट करून सकारात्मक चर्चा करून तोडगा काढू असे आश्वासन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जुबेर मुजावर, जिल्हा सचिव माजिद कलादगी, नुसरत मुल्ला मॅडम, रामेश्वरी विठुबोने मॅडम, समीना बिजली मॅडम, नाजनीन शेख मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते.